100 दिवस झाले सरपंचाची हत्या करून, 100 दिवस झाले अजूनही मुख्य आरोपी पकडला जात नाही. 100 दिवस झाले सरकार अपयशी पडलेलं आहे. 100 दिवस झालं गृहमंत्री अपयशी आहेत. 100 दिवस झालं पोलिसांना आरोपी पकडता आलेले नाहीत. 100 दिवस झालं एका मुलीचा, एका मुलाचा बाप मारला गेलाय. 100 दिवस झालं एका महिलेचा नवरा मारला गेलाय. 100 दिवस झालं एका आईवडिलांचं लेकरू मारलं गेलंय. 100 दिवस झालं मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाली. 100 दिवस झालं या महाराष्ट्राचा सुपुत्र जाणीवपूर्वक हलहल करून मारला. अजूनही या आरोपींना 100 दिवसात खरं तर हत्या इतकी निर्दयी आहे की या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. ज्या मंत्र्यांच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यामध्ये गुंडांनी हैदोस माजवलेला आहे, ज्या मंत्र्यांच्या आणि वाल्मिक कराडच्या नेतृत्वाखाली 7, 8, 9 लोकांनी ज्या पद्धतीनं मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या केली, दुर्दैवी गोष्ट 3 तासात हत्या केल्यानंतर सुद्धा 3-4 दिवस पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. पोलिसांनी अजिबात पाहिलं नाही की कुणाची हत्या झाली, फक्त आणि फक्त आरोपीला वाचवत होते. ते आरोपी सस्पेंड झाले. ते पोलीस अधिकारी आरोपीची सहकारी होते, वाल्मिक कराडचे सहकारी होते, कृष्ण आंधळेचे सहकारी होते, एवढंच काय विष्णू चाटेचे सहकारी होते. महाराष्ट्र सरकारने स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची हत्या पचवण्याचा प्रयत्न केला. भाजपची सत्ता असताना सुद्धा भाजपचा बूथ प्रमुख मारला जातोय आणि त्याला न्याय मिळत नाही. इतक्या संवेदना किती बोथट झाल्या जेणेकरून माणुसकी सुद्धा उरली नाही. त्याला सुद्धा 100 दिवस झाले. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde बीडच्या सुपुत्राबद्दल बोलतोय, मसाजोगच्या सरपंचाबद्दल बोलतोय.
मी संतोष देशमुखांबद्दल चर्चा करतोय कारण अजूनही वाल्मिक कराडला फाशी झालेली नाही, अजून सुद्धा विष्णू चाटेला फाशी झाली नाही, अजून सुद्धा फड घुलेला फाशी झाली नाही. एवढंच काय, अजून सुद्धा पोलिसांनी एक तरी आरोपी पकडावा, पोलिसांनी एक सुद्धा आरोपी पकडलेला नाही. आणि आता एक आरोपी फरार आहे, 5-7 पकडलेत, एक आरोपी फरार आहे कृष्ण आंधळे, अजून पोलिसांना तो सापडत नाही. दुर्दैव या गोष्टीचं आहे की इतका भयंकर गुन्हा घडलेला असून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजूनही देशमुखांच्या घरी गेलेले नाहीत. देशमुख कुटुंबाने अजूनही दारासमोर मांडव घालून त्याच्यामध्ये संतोष देशमुखांची प्रतिमा ठेवली. 100 दिवसाची ही लढाई साधी नव्हती. एक देशमुखांचं पोरग गेलं, परंतु हजारो महाराष्ट्रातले लाखो लोक देशमुख परिवाराच्या पाठीशी उभे राहिले. जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. महाराष्ट्रातली जनता हळहळली. पण 100 दिवसामध्ये बीड जिल्हा पोलीस अपयशी ठरलं, गृह विभाग अपयशी ठरला, गृह मंत्रालय अपयशी ठरलं, तरी सुद्धा त्याच्यावर चकार शब्द बोललं जात नाही. उलट सरपंच देशमुखांच्या हत्येचं प्रकरण दाबण्यासाठी वेगळी वेगळी प्रकरणं बाहेर काढली जातात. अजून सुद्धा आरोपींना सगळ्या पकडलं गेलं नाही, सगळे पुरावे एव्हिडन्स अजून पोलिसांच्या हाताला लागलेले नाहीत. पोलीस अपयशी होतं म्हणून राज्य सरकारने SIT स्थापन केली, CID स्थापन केली. अहो 63 दिवसाच्या नंतर ज्या धनंजय मुंडेंवर आरोप होते त्यांनी सुद्धा राजीनामा 73व्या दिवशी दिला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यांना संवेदना राहिलेल्या नाहीत. संतोष देशमुखांच्या न्यायाचं काय घेऊन बसलाय साहेब? याच विषयावर मी चर्चा करणार आहे, म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे लाडकं युट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, हे Santosh Shinde ऑफिशियल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कनेक्ट राहूया. आपल्याला बोलायचंय, शिंदे बोलतोय, शिंदे बोलणार. बीडच्या सरपंचाला मसाजोगच्या वाघाला ज्या पद्धतीनं संपवलंय, बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या चेल्या चपाट्यांची जी दहशत आहे, दुर्दैव गोष्ट असे 100 दिवसामध्ये काय काय घडलं याचा विचार करत असताना जे दोन पोलीस राजेश पाटील आणि तो महाजन वाल्मिक कराडचे सहकारी होते त्यांना सस्पेंड केलं, परंतु तेच दोन पोलीस अधिकारी माननीय न्यायाधीश भाजीपाले साहेबांसोबत धुळवड साजरी करतात. आजच विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी महाविकास आघाडीचा प्रश्न उपस्थित केला की म्हणे त्याच पोलीस अधिकाऱ्यांसोबत एक न्यायालयातील सन्माननीय कोण न्यायाधीश असतील माहित नाही. आता विधान भवनाच्या पटलावर सुद्धा तो विषय आलाय की सगळे हे निलंबित पोलीस अधिकारी आणि ते म्हणे सन्माननीय जज साहेब दारू पीत होते. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुणाकडे न्याय मागायचा आणि कोण न्याय देणार आहे? आरोपीच्या सोबतच जर सन्माननीय न्यायाधीश मंडळी असतील तर ज्यांचे हत्या झाली आणि ज्या कुटुंबाचा पोरगा, बाप, मुलगा गमावलाय त्यांना न्याय कसा मिळणार? हा माझा प्रश्न नाही, हा देशमुख कुटुंबाचा आणि महाराष्ट्राचा प्रश्न होऊन बसलाय. माझा एक साधा सरळ प्रश्न आहे, सन्माननीय न्यायाधीश असतील, पोलीस अधिकारी असतील, कुठलाही सरकारी कर्मचारी असेल, प्रत्येकाला एक शासकीय प्रोटोकॉल आहे आणि एखाद्या सेन्सिटिव्ह गोष्टीमध्ये जी गोष्ट अत्यंत गंभीर आहे, गंभीर स्वरूपाची नाही, अत्यंत गंभीर नाही, अत्यंत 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 गंभीर आहे, अशा प्रकरणामध्ये जज किंवा संबंधित पोलीस अधिकारी जर अशा पद्धतीनं वागत असतील तर काय बोलायचं? याच्यामध्ये कुणाला दोषी धरायचं? देशमुखांना मारून त्या ठिकाणी 100 दिवस झाले, न्याय मिळाला किती वर्ष लागतील? 100 वर्ष लागू नये एवढंच काय ते मिळवलं. मित्रांनो, थोडा संतोष देशमुखांच्या हत्येचा जर काही भाग तपासण्याचा प्रयत्न केला, आजपासून ठीक 100 दिवसापूर्वी भर दुपारी 2-2:30 वाजता आणि त्याच्या अगोदर ज्या काही दोन घटना घडल्या होत्या, मस्साजोगमध्ये जी पवनचक्क्याची कंपनी होती आणि ज्या पवनचक्क्याच्या कंपनीकडे खंडणी मागायला विष्णू कराड आणि त्याचे सहकारी आले, जे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आले होते, सगळे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पक्षाचे आहेत. विष्णू चाटे हा त्याच धनंजय मुंडेंच्या अजित पवारांच्या पक्षाचा तालुका अध्यक्ष होता.
पैसे वसुलीसाठी त्या ठिकाणी आलेले असताना वॉचमॅनना मारलं. त्याच्यासाठी मध्यस्थी म्हणून देशमुख आले. देशमुखांनी हुज्जत घातली, गावचा पोरगा आहे, आपण पण सरपंच आहे म्हणून मध्यस्थी केली आणि अंगाशी आली. बिचाऱ्याचा जीव गेला. नुसता जीव गेला नाही, हालहाल करून दुपारी मारलं. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, रक्षकच भक्षक सुद्धा झाले. पोलिसांनी विष्णू कराड, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या पाठीशी राहिले. सगळ्या गोष्टी दुर्दैवी आहेत हो. पण पोलिसांनी अजूनही, पोलीस अधीक्षक बदलले, पोलिसांच्या बदल्या झाल्या, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा आले, अजूनही कृष्णा आंधळे एक आरोपी सापडलेला नाही. बाकीच्यांना पोलिसांनी पकडलेलं नाही, ते स्वतः सरेंडर झालेले आहेत. मला याच्यापेक्षा भयानक गोष्ट याची वाटती, कृष्णा आंधळे हा सराईत गुन्हेगार आहे का? कृष्णा आंधळे हा काय फार मोठा मास्टर माइंड आहे का? सगळ्या गुन्हेगारी जगताचा कृष्णा आंधळे बादशाह आहे का? त्याला का पकडलं जात नाही? का पकडलं गेलेलं नाही? महत्वाचे पुरावे कृष्ण आंधळेंनी जर नष्ट केले, वाल्मिक कराड सुद्धा सुटत असतो, विष्णू चाटे सुद्धा सुटत असतो, सगळे जामिनावर बाहेर येतील. आहात कुठे? पुराव्या अभावी कुणालाही शिक्षा होत नसती. हा माननीय न्यायालयीन प्रकरणाचा इतिहास आहे. माननीय न्यायालयामध्ये पुराव्या अभावी अजिबात चर्चा केली जात नाही. आणि जर सगळे जबाब फिरले आणि जर काही गोष्टी झाल्या तर काय करणार? विष्णू चाटे असेल किंवा वाल्मिक कराड असेल आणि त्यांचे सगळे आका असतील किंवा राईट हँड लेफ्ट हँड असतील, मग चोर सोडून संन्यासाला फाशी झाली तर काय करणार? किरकोळ गुन्हेगार खालचे कार्यकर्त्यांना शिक्षा होईल, वाल्मिक कराडला सोडलं तर काय करणार? म्हणून कृष्णा आंधळे पकडला गेला पाहिजे. कृष्णा आंधळेच मेन सस्पेक्ट आहे. कुठल्या बिळात जाऊन बसला याचा शोध आणि बोध महाराष्ट्र पोलीस आणि बीड जिल्हा पोलीस घेणार आहेत की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे. 100 दिवसामध्ये अजूनही संतोष देशमुखांचे आरोपीच सगळे पकडले गेलेले नाहीत. बोला पुढं. अजूनही न्याय मिळेल की नाही देशमुख कुटुंबांना संशय. बोला पुढं. अजून सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चर्चा केली जाते, देशमुखांना न्याय मिळेपर्यंत बाकीचे 10 प्रकरणं बाहेर काढली जातात, बदनाम केली जातात महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींना. बोला पुढं.
कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाही, आधुनिक यंत्रणेचा तो गैरवापर करतोय का पोलिसांच्या हातावर तुऱ्या देऊन पळतोय का पोलिसांची आणि कृष्णा आंधळेंची मिलीभगत आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वेड्यात काढलं जात आहे? काय चाललंय महाराष्ट्रात, चर्चा झाली पाहिजे. याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. कृष्णा आंधळे बीड जिल्ह्यातून गायब झाला, सगळ्यांनी सरेंडर केलं. मागच्या 8-9 दिवसापूर्वी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसला म्हणून चर्चा झाली, सीसीटीव्ही फुटेज काढले, त्याच्यावर चर्चा झाली. कृष्णा आंधळे जर नाशिकमध्ये असेल तर मग पोलिसांना नाकाबंदी करून काय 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 वेगळ्या वेगळ्या गुप्तचर यंत्रणा, त्यांची विशेष शाखा, सगळे पोलीस, क्राईम ब्रँच, अहो हे सगळं कुठे आहे? सतीश भोसले उर्फ खोक्या सापडतो आणि कृष्णा आंधळे सापडत नाही. त्या सतीश भोसलेच्या घरावर त्या ठिकाणी बुलडोजर चालवलं जातं, उद्ध्वस्त केलं जातं कुटुंब, त्याचे बायका लेकरं लहान मुलं रस्त्यावर आणली जातात, ती पारध्याचे आहेत म्हणून, बहुजन समाजाचे आहेत म्हणून. कृष्णा आंधळे कोणाचा जावई आहे त्याला का वाचवलं जातं? वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे किंवा हा कृष्णा आंधळे यांची का संपत्ती जप्त होत नाही? यांच्या का घरावर बुलडोजर फिरत नाही? बोला, उत्तर पाहिजे. आणि हे सगळं प्रकरण जर दाबण्याचा प्रयत्न होत असेल, प्रकार असा सुद्धा घडू शकतो, मला संशय आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिवंत विचारांच्या माणसाला एक प्रश्न पडलाय. बीड जिल्हा पोलिसांनी कृष्णा आंधळेला पकडलेलं नाही, वाल्मिक कराडला किंवा कुठल्याही आरोपीला पोलिसांनी नाही पकडलेला. एक तर फरारच आहे आंधळे. आंधळ्याचा घातपात झाला असेल तर प्रश्नचिन्ह आहे, काहीही होऊ शकतं. माजी मंत्री, मोठे नेते स्वतःला आणि आपल्या वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. जसं सन्मान्य नेते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांच्याच बहिणीनं सांगितलं पालकमंत्रीपद वाल्मिक कराडकडं भाड्यानं दिलेलं आहे, त्या भाड्यालाच वाचवण्यासाठी कृष्णा आंधळ्याला जर काय केलं असेल तर कोण त्याची जबाबदारी घेणार आणि कोण त्या विषयावर त्या ठिकाणी भूमिका मांडणार?
असा समज आहे की फोन रेकॉर्ड्स वरून, फोन कॉल्स वरून, CDR वरून, IME number वरून आरोपीनं कुणाशीही संबंध किंवा फोन संपर्क झाला तर ट्रेस करता येतात. मग कृष्णा आंधळेला लगेच एवढ्या इमिजिएट नवीन फोन घेऊन दिला का, नवीन नंबर घेऊन दिला का? मग त्याचा कुणाशी संवाद संपर्क नाही का? तो त्याच्या घरात बायका लेकरांना, आईबापांना फोन करत नसेल का? त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी आपल्याला माहीत असायची गरज नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, वाल्मिक कराड ह्या टोळीनं ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या केली, संतोष देशमुखांची निर्घृण पद्धतीनं हत्येला कृष्णा आंधळे सहित सगळे जर जबाबदार असतील तर का आंधळे सापडला जात नाही? कुठल्या बेळूत लपून बसला आणि त्याला कोण वाचवतंय? हा प्रश्न महाराष्ट्राला पडणार आहे की नाही? मी बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांशी चर्चा केली आणि माहिती घेतली की काय परिस्थिती आहे सध्या. लोक घाबरून घाबरून राहतायत, कारण या लोकांची, आरोपींची दहशत एवढी आहे. माफिया राज, वाळू राज, राखेतून पैसा, ट्रकची ट्रक, पोकलिंग, JCB, हजारो कोटीचे प्रत्येक कार्यकर्ता मालक आहे जो आरोपी आहेत ते. प्रचंड दादागिरी ह्यांची, ह्यांचीच बी टीम अजून बाहेर आहे. निवडणुकीच्या काळामध्ये दादागिरी करणारी ही ती टीम आहे जी बी टीम अजूनही दहशत कायम ठेवून आहे. सगळ्यात मोठा आणि वाईट दुर्दैव, यांनी कुणीच कृष्ण आंधळेला लपवून ठेवला असेल का? वाल्मिक कराड ज्यावेळेस बीड जिल्ह्यातून पुण्यामध्ये सरेंडर व्हायला आला होता, परळीचे काही नगरसेवक आणि काही लोक त्याच्यासोबत होते. ते भलेही आरोपी नसले, जसं वाल्मिक कराडच्या सोबत असतील तशी कृष्ण आंधळेच्या ती लोक सोबत कशी नसतील? झाले का त्यांची चौकशी? त्यांचे फोन वारंवार टॅप केले जात आहेत का? असंख्य प्रश्न आहेत. उत्तर काय? पोलिसांकडे उत्तर नाही, राज्य सरकारकडे उत्तर नाही. अधिवेशन सुरू झालंय, प्रश्नाला उत्तर देत नाहीत आणि कुणालाही सोडणार नाही, कुणाचीही गय केली जाणार नाही. माननीय गृहमंत्री महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एवढंच वाक्य बोलतात. मग कृष्णा आंधळे का पकडला जात नाही? का मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय सांगू शकत नाही? पोलीस एवढे निष्क्रिय बीड जिल्ह्यातले ठरले का? एक आरोपी सापडत नाही. सराईत गुन्हेगार तर पोलिसांना कधी सापडणार?
कृष्णा आंधळेला माझा असा समज आहे 100% महाराष्ट्राच्या, देशाच्या नाही, परदेशात कुठंतरी नेऊन ठेवलं असेल आणि त्याचं काहीही होऊ शकतं. पोलिसांवर किंवा कुणावरही बीड जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही, माझा सुद्धा नाही. मला एवढंच म्हणायचंय, पण त्या मसाजोगच्या सरपंचाला, संतोष देशमुखांना न्याय मिळणार का? अण्णाच्या कुटुंबाला न्याय मिळणार का? अण्णांच्या हत्यारांना शिक्षा होणार का? सगळ्यात महत्वाचं, जी पोरगी महाराष्ट्रासमोर रडून टाहो फोडते, तिचा बाप मारला गेलाय, त्या मुलीला न्याय मिळणार का? हाच माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून म्हणतोय, कृष्णा आंधळे पकडला जाणार का? कृष्णा आंधळेला कोण वाचवतंय? कृष्णा आंधळे कुणाच्या सांगण्यावरून फरार आहे? याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. काय होत आहे वाट बघत राहू, अन्यथा बोलत राहू. धन्यवाद.